वाशिममध्ये अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. कारंजा तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मेहातल्या शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. मोठ्या कष्टानं फुलवलेली चार एकर पपईची बाग अवकाळी पावसानं अक्षरशः झोपली. मेहातील शेतकरी नरेंद्र वानखडे यांनी वर्षभराआधी चार एकरात पपईची पाच हजार रोपं लावली. मात्र वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे तोडणीला आलेली संपूर्ण पपई बाग उद्ध्वस्त झाली. शासनानं आता पंचनामा करून तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ते करतायत. अक्षरशः सगळ्या पपया आणि झाडं खाली झोपलेली दिसतायत. वादळी वारा आणि पावसामुळे पपईच्या या पाच हजार झाडांचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजामधली ही दृश्य आहे.